नमस्कार रसिको, Golden era Hindi film song, सुवर्णकाळातील हिंदी चित्रपटातील गाण्याच्या आठवणींचा आपला उपक्रम चालू आहे अखंडपणे. गाणे पुराने बडे सुहाने असे आपली या गाण्याच्याबद्दलची भावना असते. तर आज आठवूया 50 आणि 60च्या दशकातील काही गाण्यांच्या आठवणी. सुरुवात करूया व्ही. शांताराम यांच्या सुबह का तारा या चित्रपटातील एका गोड अशा युगलगीताने आजच्या एपिसोडची सुरुवात. तलत महमूद आणि लताजी यांच्या आवाजातलं. पडद्यावर आहेत प्रदीप कुमार आणि राजश्री अभिनेत्री हिच्या आई, ह्या पण खूप त्या काळच्या लोकप्रिय अभिनेत्री होत्या. त्यांचं नाव जयश्री, जयश्री शांताराम. तर असं हे सुबह का तारामधील अतिशय लोकप्रिय गीत, संगीतकार सी रामचंद्र. गया अंधेरा हुआ उजाला, चमका चमका सुबह का तारा, गया अंधेरा हुआ उजाला, चमका चमका सुबह का तारा, गया अंधेरा. आणि एक चित्रपट होता नौ शेरवाने आदिल, राजकुमार आणि माला सिन्हा यांच्या भूमिका होत्या. याचेही संगीतकार सी रामचंद्र आणि गीतकार होते परवेज शमसी. आणि या युगलगीताचे गायक गायिका म्हणजे रफी साहेब आणि लताजी. तर हे गीत आहे जुन्या काळाचं लोकप्रिय, भूल जाए सारे गम, डूब जाए प्यार में, बज रही है धुन यही जिंदगी के साज में, भूल जाए सारे गम. आणि AVMचा एक खूप लोकप्रिय चित्रपट मिस मेरी, संगीतकार हेमंत कुमार, गीतकार राजेंद्र कृष्ण. याच्यामध्ये जेमिनी गणेशन हे नायक होते, दाक्षिणात्य अभिनेते, आणि नायिका मीना कुमारी. यांच्यासोबतच याच्यामध्ये किशोर कुमार, ओम प्रकाश, जमुना असे अनेक कलाकार होते. तर मिस मेरीचेही सगळेचे सगळे गाणे लोकप्रिय झाले होते. त्यातलं हे लताजी आणि रफी साहेबांच्या आवाजातलं ड्युएट, ओ रात के मुसाफिर चंदा जरा बता दे, मेरा कसूर क्या है, तू फैसला सुना दे. ओ रात के मुसाफिर चंदा जरा बता दे, मेरा कसूर क्या है, तू फैसला सुना दे. आणखीन एक चित्रपट होता ज्याचा नायक होता कॉमेडियन विनोदी अभिनेता जॉनी वॉकर आणि त्याची नायिका होती गीता बाली. चित्रपट होता छू मंतर. लताजी आणि रफी साहेबांच्या आवाजातलं हे गीत, संगीतकार OP Nayyar. गरीब जान के हमको न यूं मिटा देना, तुम्ही ने दर्द दिया है तुम्ही दवा देना, गरीब जान के. आजही हे गाणं आपल्याला अनेक माध्यमामध्ये ऐकायला मिळतं, पाहायला मिळतं. आणि एक चुकीची दुरुस्ती, जॉनी वॉकरची नायिका होती अनिता गुहा ही अभिनेत्री. आणि असा हा 50-60च्या दशकातील गाण्यांच्या काही युगलगीताच्या आपण आठवणी करत आहोत. आणि या शृंखलेमध्ये किंवा 50-60च्या दशकातल्या अनेक सिनेमातल्या गाण्यापैकी आणखीन एक आहे 1955चा आझाद. मीना कुमारी आणि दिलीप कुमार ही जोडी होती. याच्यातही ओमप्रकाश होते, प्राण होते. संगीतकार सी रामचंद्र आणि गीतकार राजेंद्र कृष्ण. संगीतकार सी रामचंद्र हे चितळकर या नावाने पार्श्वगायन करायचे आणि त्यांनी गायलेली अनेक गाणे लोकप्रिय आहेत. त्यातलंच हे लोकप्रिय युगलगीत लताजी आणि चितळकरांच्या आवाजातलं, पडद्यावर मीना कुमारी आणि दिलीप कुमार. कितना हसी है मौसम, कितना हसी सफर है, साथी है खूबसूरत ये मौसम को भी खबर है, कितना हसी है मौसम. असंच एक लोकप्रिय युगलगीत आहे. चित्रपट पोस्ट बॉक्स नंबर 999, संगीतकार कल्याणजी विरजी शहा आणि यामध्ये सुनील दत्त आणि शकिला हे नायक नायिकांची जोडी होती. आणि हे युगलगीत गायलं आहे लताजी आणि हेमंत कुमार यांचं. हो नींद न मुझको आए, दिल मेरा घबराए, चुपके चुपके कोई आके सोया प्यार जगाए, हो नींद न मुझको आए. आणि असाच एक लोकप्रिय स्टंट चित्रपट ज्याला म्हणू त्या श्रेणीतला मदारी, संगीतकार कल्याणजी आनंदजी किंवा कल्याणजी विरजी शहा अशा नावाने ते संगीत देत होते. या चित्रपटाचे नायक होते रंजन, त्या काळातले तलवारबाजी करणारे मशहूर हिरो, आणि त्यांची नायिका होती चित्रा. तर मदारीमधलं हे लोकप्रिय युगलगीत आहे लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातलं.
दिल लूटने वाले जादूगर अब मैंने तुझे पहचाना है. दिल लूटने वाले जादूगर अब मैंने तुझे पहचाना है. नजरे तो उठा के देख जरा, तेरे सामने ये दीवाना है. तर 50-60च्या दशकातील काही लोकप्रिय गाण्याच्या आठवणी आपण आजच्या एपिसोडमध्ये केल्या. कशा वाटल्या या आठवणी? जरूर आपल्या कमेंट्स द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीलाही जरूर शेअर करा आणि गाण्यांच्या आठवणींचा आनंद घ्या. भेटूया नव्या एपिसोडमध्ये. शब्द शुभेच्छा, स्वर शुभेच्छा. नमस्कार.